पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुन्हा पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखवू नको बघितलं बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर समोर तीनच प्रश्न नीट ऐका रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करेल माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेल माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की या सीएटी सेलची चूक आहे सी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेरे मारायला लावले ऍडमिशन बोलतोय लेखीला बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटलं जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी दिलं यांनी मला चार तास नाही मला आठ तास तिचं त्यांच्याकडे करा हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेलच्या आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे कॉलेज म्हणजे सीईटी सेलकडे सीईटी संबंधी ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्हींमुळं जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरण्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडे जा सीईटी सेल म्हणजे कॉलेज कडे जा यांचा काळा बाजार यांना करायला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला डिस्टिंट विकलेत तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या

तुम्हाला डोनेशन बघतोय सरळ सरळ सीएटी सेल सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे कडे माझ्या तर डॉक्युमेंट काय चूक असाल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेजने घ्यायचा आणि मला ए, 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 तो ले ले ही देखो आम्ही खत विचारला मी कॅन्सल केले बाकी तरी काय टेंशन मला सांगू नका माझा ले लिया कॉलेजमधून गट संघटनेची विद्यार्थिनी आली आहे आणि ती आम्हाला की धमकाव की कॉलेज संघटना नाही दिव्या शिंदे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा बाकी मला ले लिया काल मला इकडचं तिकडं इकडचं तिकडत इकडचं तिकडं फिरवत आहे हा माणूस बोललाय पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता जे सांगितलं सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला मॅडम नाही फोन इथे यायला सांगा मी कुणाला इथं लोणाला कुणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्याला ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार जे पेटे घेऊन त्यांची लिहून द्या लोक कॉलेज त्यांचा कोरा कागद नाही फक्त तुम्ही शांत लेटर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती ना दादा तुला हाडा मासाची चळवळची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेलं असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात रे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोरा तीन तीन सात लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले लेखी द्यायला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोललाय असलेला माणसाला फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात येशील ऍडमिशन होईल दिलं नाही आणि खाली जाए मला लेखी हवाई थे पण कॉलेजचा नोट पाडवा तर तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल करून मी तु, मी आणून दिला मी तू तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे लिहून द्या मी तुम चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीय हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लेवर ना मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे ते त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लागत करून तिथे आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे, जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी बी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्सवरती वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्सवरती अक्षर घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ बनणारा पोराला तुम्ही

जर असं आहे तर उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लो कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरिफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज, आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना।, ना।, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेस येत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय नगरचं अलॉटमेंट झालं ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही